वारीच्या वाटेवर ही चालताना
88 वर्षे म्या.
88 वर्ष वय आहे. 88 वर्षाच्या आजी आहेत त्या आळंदीपासून जे या दिंडीमध्ये सहभागी झालेत, आता साताऱ्यापर्यंत आलेत आणि त्या थेट माझ्यासोबत आहेत. आजी 88 वय आहे, थकवा वगैरे जाणवतोय का?
मला काय नाही, मी बाबा होते तेव्हापासून वारीला आहे. केशव बाबाच्या दिंडीत पाहिल्यापासून आहे.
आता काय हे बरेच जण थकवा आलं म्हणते, पाय वगैरे दुखायला लागले म्हणतात, मग तुमचे पाय दुखत
माझा देव मला आणतो, पाय दुखू काय हो, मला दुखणं आलं तरी आणते. वाऱ्या करा चालू आहेत माझ्या.
काही गवळण वगैरे येते का एखादी?
मी म्हणतच नाही आली तरी म्हणणारे लई आहेत.
डायरेक्ट पालखीमध्ये चालता?
हा, म्हणणारे लई आहेत, मला आवडत नाही म्हणणार.
कधीपासून चालता हो? काही आठवण येते का तुम्हाला, सांगता येईल?
कधीपासून म्हणजे केशव बाबा होते तेव्हापासून.
केशव बाबाच्या काळापासून आता.
एक 10 एक वर्ष झालं, 20 एक वर्ष,
आता बाबालाच झाले 18 वर्षे याचे पुण्यतिथीचे.
40 वर्षापासून तुम्ही वारी करताय? 40 वर्षापासून कंटिन्यू मध्ये एक बी वारी चुकवली नाही का?
हा, एक वारी नाही, पैठणची पायी देवानी केली, नर्मदा केली माझ्या देवानी. माझ्या देवानी सज्जनगडच्या वाऱ्या केल्या, कार्तिक वाऱ्या पाय पाय केल्या. आणि सुग्रीव बाबाकडे आल्यापासून, तुकाराम चालाय झाल्यापासून मी परतीच्या वारीला पण पाय पाय आहे.
आता हे जे लोक पाहतायत महाराष्ट्रामधले, जेणेकरून त्यांनी अर्धी वारी करून घरी गेलेत, त्यांना काय सांगताल किंवा कसं चालायचं, कसा आराम करायचा आणि काय मनात भावना घेऊन पुढे चालायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पंढरी पर्यंत जाता येईल, असं काही सांगता येईल का?
मला पंढरपूर जायला सांगायची काय गरज नाही, माझ्या देव आशीर्वाद देतोय दुसऱ्यांना. माझ्या गुरुनी वरद दिलाय मला.
आणि हे जे जे ऐका ना, हे पाय वगैरे दुखतायत ह्यांच्यासाठी काय सांगणं असणार आहे तुमच्याकडे, आहे का काही सांगायला किंवा असं चाला तसं चाला?
लसूण नाही, कांदा नाही. माझ्याकडे मग सांगते योगा करावा लागतो. मग काय सांगू अजून?
तुम्ही योगा करता का?
मी योगा करते पण आता एवढा होत नसतो वाट चालीला, पण माझं चालू आहे. पहिला तुकाराम गाडाकात सप्ते होते नेवाशाला,
आता ही वारीमध्ये चालायचं म्हणल्यावर किती महिन्यापासून तुम्ही हे करता हो? म्हणजे आतुरता असते तुमची?
नेवाशाला. माझी आतुरते जरी असली मी अवचित निघते, माझी काय लय तयारी नसती. मी गोखीत नाही काय.
धन्यवाद. किती दिंडी क्रमांक वगैरे माहिती का, कधी चुकलात तर?
मग पहिल्यापासून मी दिंडीचा नंबर धरून येत होते, हे नव्हते तवा, आणि हे आले तरी मीच नंबरला होते.
जेवायला.
काय हे 88 वर्ष वयाच्या आजी तुमच्या दिंडीमध्ये चालतायत, हे काय वाटतं बरं ह्यांच्याकडे बघून?
हो. अहो काय म्हणजे घ्यायसारखंच आहे.
घ्यायसारखं ह्यांच्यापासून घ्यायसारखं आहे खरं मग.
आजीला थकवाच नाही, आजी नुसते पळतच राहते.
हा, ह्यांचं माग ह्यांच्यापासून घ्यायसारखं आहे.
आपल्यासारखे नव्हे तर देखील थकतात, पण आजी
हा,
आता हे 88 म्हणतायत, मात्र ह्याच्या पुढे वय असू शकतं का?
थकत नाही. असू शकतं. हाय 97 वर्ष, 97 वर्ष.
जास्त असू शकतो, पुढे असू शकतो. 100 वर्ष क्लिअर झाले हे म्हणत आहे जुना माणसं वय
मला नाही वाटत 100 झाले.
तुमचं किती किती
हा.
मी लागणार
झालेलं असं?
तुमचं किती झालं तुमचं?
हा, माझं 66 वर्ष, 66,
66. हा.
मी आधार
66 वर्ष.
या ठिकाणी पाहिला गेलं तर या येत असलेल्या प्रति तुला थकवा वगैरे जाणवतो का?
कार्ड
हा, कायच नाही, आनंद आनंद, थकवा नाही, काय नाही, काय नाही.
थकवा वगैरे जाणवतो का?
वारी म्हणजे आनंद.
त्यांना काय जाता?
माऊलीची कृपा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर वारीच्या वाटेवर ह्या चालणाऱ्या 100 वर्षाच्या आजी मात्र ते 88 वय म्हणतायत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र वारीच्या वाटेवर आणखीन काही वेगळे अपडेट्स आपल्याला मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय न्यूज मीडिया, सातारा.